मयुरी साळुंखे कोल्हापूर आणि कामिनी अहमदनगर.
अर्जुन शिंदे,
सुस्वागतम. सर्व उपस्थित क्रीडाप्रेमींचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत. स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 भव्य दिव्य आयोजन या भव्य सोहळ्याचं. आपल्या उदगीरच्या नगरीमध्ये क्रीडा आणि संस्कृतीचं माहेरघर असलेली आपली उदगीर नगरी, या उदगीर नगरीमध्ये होत आहे हा भव्य दिव्य सोहळा. आणि आजच्या या सोहळ्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे आज सांस्कृतिक कार्यक्रमाची भव्य अशी मेजवानी तुम्हाला असणार आहे. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीचं दर्शन घडवणारी महाराष्ट्राची लोकपरंपरेची महाराणी लावणी आपल्यासाठी इथे असणार आहे. त्यासोबतच प्रसिद्ध सेलिब्रिटी गायिका श्रावणी महाजन हिचं सादरीकरण असणार आहे आणि त्यासोबतच वाघ्या मुरळीचे सादरीकरण आपल्या महाराष्ट्रीयन लोकपरंपरेला मानाचा मुजरा. अशा भव्य दिव्य सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी आणि त्यासोबतच क्रीडांची ही पर्वणी. सो असंच आपण सगळ्यांनी तिथे साथ करूयात आणि आपल्या क्रीडाप्रेमींना आपण नेहमीच एकदा प्रोत्साहनाचा हात देऊयात.
तेजस मोरे कोल्हापूर,
चालू कुस्ती संपल्यानंतर
जय पाटील सोलापूर. दोन्ही पैलवानांनी तयारी करून आखाड्याच्या बाजूला उभं राहा, कास्टूम परिधान करून.
वैभव रुपनवर सांगली लाल कस्टूम.